शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद चंद्राईमध्ये. आपल्या चार प्लॉटमधला एक प्लॉट जो आहे तो आपण इथं काढणी सुरुवात केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण नेमकी सुरुवात केली त्यामध्ये फक्त आपण आज किती बेड काढली, तर सुरुवातीला आज आपण एक दोन तीन चार पाच, फक्त पाच बेड काढली. आणि आज सुरुवात करताना आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज दहा बायांना फक्त आपले पाच बेड काढलेले आहेत आणि त्याच्यात काही बेड राहिलेले आहेत अर्ध्यातून, तर ते चारच बेड धरा, कारण इथपर्यंत आपला भाग झालेला आहे, त्याच्यानंतर काढायचा राहिला आहे, कारण त्यांना दोनशे रुपये मजुरीनुसार आपण इथं काढलेला आहे. आणि बाकी जो आहे तो आपण इथं नांगरून ठेवलेला आहे आणि नांगराने आपण इकडं पणजीच्या त्याला मारून त्याला उलटा पाडून ठेवलेला आहे अशा प्रकारे, आणि जमीनपासून गड्डा मोकळा केला आहे. आणि हळद जी आहे तर आपल्याला इथं अशा प्रकारे इथं दिसत आहे. आता ही जी आहे हळद आहे, ही आहे हळद चंद्राई. दरवर्षीपेक्षा थोडासा माल आपल्याला इथं आज कमजोर वाटतो, का? कारण मागच्या टप्प्यात जी खोडकीला लागला होता त्यामध्ये थोडंसं नुकसान झालं होतं, तर काही प्लॉटमध्ये लागलं, कारण हा प्लॉट जो होता हा चुनखडीचा होता, परंतु सर्व प्लॉटमध्ये नाही लागला, तर काही प्लॉट चांगले पण आहेत. तर आता इथं अशा प्रकारे आपला हा प्लॉट पूर्ण वाळून बसलेला आहे आणि आपल्याला काढणीला सुरुवात करायची आहे. सध्या भाव पण चांगले आहेत, बारा तेरा हजारापर्यंत, त्यामुळं आपल्याला इथं आता काढायची. त्याच्यानंतर इथं आपला ढग मारणं चालू आहे अशा प्रकारे. तर इथं आपल्याला ढग मारले आहेत, इथं बंडा जेठा ज्याला म्हणतो त्याचा ढग मारला आहे आपण इथं आत्ता अशा प्रकारे. तर आपण जे ढग मारले त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं इथं शेंगाचा ढग मारला, तर शेंग आपली अशा प्रकारे इथं हळद चंद्राईची दिसत आहे आणि चांगली लांबीला पण आहे. बघा इथं पाच सहा इंच लांबी आहे शेंगेची पण, आणि लहान मोठे शेंग आहेत, दरवर्षीपेक्षा थोडा छोटा माल आहे, परंतु बेणी लागवडीसाठी हाच माल सर्वात चांगला आहे, कारण इथं जास्तीत जास्त आपल्याला क्विंटलमध्ये बेणं तयार होते आणि मिळते. त्याच्यामुळं बेणं जर आपल्याला लागत ज्यावेळेस आपण आपल्याला लागते पुढच्या वर्षीसाठी, तर अशा वेळेस असं छोटं बेणं जे असते जाडवालच पण आखूड, उंची लांबीला कमी, त्यामुळं कमी वजनामध्ये जास्त बेणं आपल्याला भेटते. त्यावेळेस असं बेणं आपण शेतामध्ये आपल्या काढून ठेवायचं, काढून ठेवून झाडाखाली किंवा घ घरामध्ये सुतीपोत्यामध्ये किंवा गड्ड्यामध्ये काढून ठेवायचं आणि कमी जास्तीत जास्त संख्या, जास्त जाड नसलं तर जास्तीत जास्त संख्या भेटते, त्याच्यामुळं आपल्याला जास्त क्षेत्र होते. तर अशामध्ये असं बेणं आपण इथं निवडून ठेवायचं असते आपल्या शेतात टाकण्यासाठी. तर आता आपल्याला इथं बेणं निवडणं उद्यापासून चालू करायचं आहे, कारण आपल्या स्वतःच्या शेतात लावण्यासाठी पुढच्या वर्षी आपलं पाच एकरचं नियोजन आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं हळद चंद्राईपासून इथं भरपूर उतारा येईल यावर्षी पण सुद्धा, तरी आपल्याला इथं अडतीस ते चाळीस क्विंटल एकरी उत्पादन येईल यात शंकाच नाही. कारण आत्ताच बघा इथं म्हणजे अर्ध्या अर्ध्या सऱ्या अशा चार आपण हे केल्या तर एवढं उत्पादन झालं. आणि इथं बंडा ज्याला आपण जेठा म्हणतो, तर जेठा पण बघा इथं किती जाड आहे आणि भरगच्च मोठाच्या मोठा जेठा आहे.
समजा नारळ टाईप आप आपण इथं बघू शकता. हे बघा अशा प्रकारे जेठा पण भरपूर मोठा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे जेठा, आता जेठा बाजूला काढला, शेंग बाजूला काढली, जेठा वेगळा केला कंदापासून आणि शेंग पण वेगळी केली. आणि इथं जेठा, जेठ्याला माती आहे बरीच, बघा इथं माती आलेली आहे, पण आपल्याला हे नंतर उकळण्यामध्ये ही माती निघून जाईल आणि शेंग पण बाजूला केली आहे. तर आपल्याला यावर्षी पण चांगलं उत्पादन या हळदीपासून चंद्राईपासून होईल यात शंका नाही. आणि माल कसा आहे तर आपल्याला इथं बघायचं असेल तर माल एकदम चांगल्या प्रकारे बघू शकता आपण. हे बघा अशा प्रकारे आपला इथं माल आहे, तर भरगच्च माल आहे आपल्याला इथं. आणि आतमध्ये शेंग जर आपण मोडून बघितली तर शेंगसुद्धा आपल्याला चांगली जाडवाली इथं दिसून येईल. उदाहरणार्थ आपल्याला जर बघायचं असेल तर आपण इथं शेंग मोडून बघूया. हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं शेंग मोडून बघल्यानंतरसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला इथं रिझल्ट दिसत आहे. तर ही जी हळद आहे तर ही हळद चंद्राई आहे, हिच्यामध्ये घट कमी असते. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या हळदीचं जे आहे तर शंभर किलो आपण हळद उकळतो तर त्यावेळेस आपल्याला कुठल्याही हळदीमध्ये साधारणतः वीस किलो वाळलेला माल मिळतो, परंतु या हळदीपासून आपल्याला साधारणतः बावीस तेवीस पंचवीसपर्यंत उत्पादन मिळते वाळलेलं. तर ही हळद सर्वात महत्त्वाची आहे. आणि या हळदीपासून उत्पादन चांगलं असल्यामुळं आपण एक एकरमध्ये कच्ची पण चांगली होते, दोनशे दीडशे अडीचशे अशा प्रकारे आपल्याला हळद झालेली आहे आत्तापर्यंत. आधीच्या वर्षी आपल्याला साधारणतः एकरी वाळलेली अडतीस क्विंटल झाली होती, मागच्या वर्षी पंचावन्न क्विंटल झाली होती वाळलेली, आणि त्याच्या आधीच्या वर्षी पंचेचाळीस क्विंटल झाली होती, म्हणजे कमी जास्त उत्पन्न होत आहे. तर यावर्षी किती होती आपण आता बघूया. हळद चंद्राईपासून उत्पन्न पण चांगलं आहे आणि विशेष म्हणजे ही हळद घट कमी असल्यामुळे हिचा जो शेंगाचा आकार आहे वाळल्यानंतर, तर वाळल्यानंतर ही लांब राहते भुईमुगाच्या शेंगासारखी, मिऱ्या पडत नाही, चिरमुटली होत नाही, त्याच्यामुळे हिला ॲव्हरेज जास्त येतो. आणि घट कमी असल्यामुळं लांब गोलाकार असल्यामुळं हिला भावही चांगला भेटतो. तर हळद चंद्राईपासून आपण दरवर्षीसुद्धा जसं उत्पादन घेतलं तसं याही वर्षी आपलं उत्पादन भेटेल असं आपल्याला खात्री आहे. तर बघूया आता आज आपण सुरुवात केली आहे हळद चंद्राईची. आपले चार पाच प्लॉटमधल्या एका प्लॉटला आज माणसं भेटल्यामुळं आपण इथं सुरुवात केली आहे. अशा प्रकारे परिपूर्ण वाळलेली आहे, बघू शकता आपण.